चला वाचूया समृद्ध होऊया या उपक्रमांतर्गत आनंदीबाई कर्वे उर्फ बाया कर्वे यांनी लिहिलेल्या माझे पुराण या आत्मकथेचं अभिवाचन बारामती येथील प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांच्या आवाजात. एकोणीसशे चव्वेचाळीस साली लिहिलेलं हे आत्मकथन म्हणजेच महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्याबरोबर काढलेल्या साठ वर्षांच्या कडूगोड स्मृतींचा अनमोल ठेवा. हे मौल्यवान संचित शारदा कृषी वाहिनीच्या नव्वद पॉईंट आठ एफ एम कम्युनिटी रेडिओवरून प्रसारित करीत आहोत. लेखिका आनंदीबाई कर्वे लिखित माझे पुराण.
श्रोते हो, मी JYOTI JOSHI. चला वाचूया समृद्ध होऊया या उपक्रमांतर्गत आज आपण माझे पुराण लेखिका आनंदीबाई कर्वे यांच्या पुस्तकाचे वाचन करणार आहोत. मोटारमधून बाहेर फेकली गेल्याने इजा होऊन बरेच दिवस अंथरुणावर खिळून राहिल्याने मनाला चैन न पडून आठवेल तशी लिहून काढलेली कहाणी म्हणजे आनंदीबाई कर्वे यांचे माझे पुराण हे आत्मकथन. आनंदीबाई कर्वे यांच्या सुनबाई कावेरी कर्वे यांनी त्यांचे हे लिखाण वाचले आणि त्यांना प्रकर्षाने जाणवले की हे लेखन पुस्तक रूपाने लोकांपुढे आले पाहिजे. त्यांच्या या तळमळीतून या पुस्तकाने नेटका आकार घेतला आणि एकोणीसशे चव्वेचाळीस साली या आत्मवृत्ताची पहिली आवृत्ती प्रकाशित झाली. पुस्तकाच्या नेटकेपणाचा प्रत्यय आपणास त्याचे मुखपृष्ठ पाहूनच येतो. मुखपृष्ठ हे महर्षी धोंडो केशव कर्वे आणि बाया कर्वे यांच्या चित्राने सजले आहे. आनंदीबाई कर्वे उर्फ बाया कर्वे यांचे तरुणपणातील चित्र ते वृद्धावस्थेतील महर्षी कर्वे आणि त्यांचे स्वतःचे चित्र, सहजीवनाचा इतका मोठा कालपट आपणास पहिल्या पानावरच पाहावयास मिळतो. सहजीवनाच्या अनुभवलेल्या खुणा त्यांच्या चेहऱ्यावर उमटलेल्या आपल्याला दिसतात आणि हा कालपट पाहण्याची उत्सुकता आपल्या मनात निर्माण होते. आणि म्हणूनच आपण माझे पुराण या आनंदीबाई कर्वे यांच्या पुस्तकाचे क्रमशः वाचन करणार आहोत.
प्रकरण पाच. मी सोवळी झाले. मी हळूहळू मोठी होऊ लागले, पण मला घरातले काम करायला मिळत नसे. मी बाहेरचीच कामे करी, कारण त्यावेळी तशी समजूत होती. एखादी विधवा जर केस काढल्या वाचून राहत असेल तर तिचे देवाला नैवेद्याला काही चालायचे नाही. मी एकवीस वर्षाची होईपर्यंत सकेशा होते, सोवळी झालेली नव्हते, कारण मी शेतावरचे काम करी व उपयोगी पडे. पण हळूहळू सासूबाईंची प्रकृती पण जरा बिघडू लागली. घरात वैश्वदेवाला भात मिळण्याचीही पंचाईत पडू लागली. आमच्या घरी बलिहरण असे. वैश्वदेव म्हणजे कुंडात विस्तव घालून तूप लावलेल्या भाताची आहुती अग्नीला देत. त्याच्या उजव्या बाजूला बरेच असे भाताचे गोळे ठेवलेले असत. त्यापैकीच काही भाग घराबाहेर प्राण्यांसाठी नेऊन ठेवीत. त्याला बलिहरण किंवा काकबली म्हणतात. मी सकेशा असल्याने माझ्या हातचे वैश्वदेवाला चालत नसे. कित्येकदा तर सासूबाई आजारी पडल्या की सासऱ्यांनाच स्वयंपाक करावा लागे. घरात तर कोणी हवे. बरेच दिवस त्या मला आडून आडून सुचवीत. आमचे शास्त्रीबुवाही आपल्या परीने सांगत, सकेशा विधवेला उपवास करता येत नाहीत, पुराणाला जाता येत नाही, तिचा नमस्कार पुराणिकाला चालत नाही. न्हालेल्या विधवेच्या केसातून जितके थेंब गळतात त्या प्रत्येक थेंबागणिक तिच्या नवऱ्याला किड्याचा जन्म येतो, तो तितके जन्म नरकात पडतो. सासूबाईंचे माझ्यावर प्रेम होते खरे, पण धर्माच्या व रूढींच्या बाबतीत मात्र त्याचा उपयोग झाला नाही. आपल्या मुलाला गती मिळायची असेल तर मला विकेशा केलीच पाहिजे अशी त्यांची समजूत होती व त्याप्रमाणे त्या माझे मन तयार करीत होत्या. त्या काळी केस काढून घेण्यास तयार न होणाऱ्या विधवांचे फार हाल होत. त्यांना मार खावा लागे, दोराने बांधीत व इतरही बरेच हाल करीत. ते मला माहीत होते. आपण जर हट्ट केला तर आपलेही असेच हाल होतील अशी मला भीती वाटे. हट्ट न धरला तर पुढच्या भयंकर प्रसंगाच्या कल्पनेने अंगावर शहारे येत. झाले. एक दिवस ठरला. मला त्या दिवशी क्षेत्रावर नेण्याचे ठरले. पण क्षेत्रावर जाण्यास मी कबूल नव्हते व ते मी धीर करून स्पष्ट सांगितले, तुम्हाला इथेच काय करायचे ते करा, क्षेत्राबित्रावर मात्र मी येणार नाही.
माझ्या या हट्टामुळे माझे केस कापण्याचा तो अमंगल विधी माखजनासच व्हावा असे ठरले. चातुर्मासाच्या आत ते कार्य उरकायचे होते. यायचा यायचा म्हणता तो दिवस उजाडला. सकाळपासून बाहेर आमच्या उपाध्ये बुवांची धांदल सुरू झाली. इकडे घरात सासूबाईंची धांदल उडाली. सासूबाईंचा मला त्यावेळी आधार मिळाला नाही. आई वडिलांनाही त्यावेळी धावून येता आले नाही. विधी कितीही अमंगल असला तरी तो करणे प्राप्तच होते. स्वर्गप्राप्तीसाठी त्याची जरूर आहे असे सर्वांना वाटे. माझ्या इच्छेचा प्रश्नच नव्हता. नेसलेले लुगडे देऊन टाकायचे असल्याने सासूबाईंनी मला मुद्दाम फाटकेसे लुगडे नेसण्यास सांगितले. मला नापिता पुढे बसवण्यात आले व पुढे जे व्हायचे ते झाले. लहानपणीच नवरा मेल्यामुळे मला त्याचे इतके दुःख झाले नाही, पण विधवापणाची खरी जाणीव मला त्या दिवशी झाली. इतर सधवा स्त्रियांपेक्षा माझ्या आयुष्यात काहीतरी कमी आहे हे मला कळत होते, पण आपले आयुष्य किती खडतर याची मला कल्पना नव्हती. विधवा मुलीची इतकी विटंबना का व्हावी हे मला उमजेना. मी असे काय पाप केले? मी तो सबंध दिवस रडूनच घालवला. पण उपयोग काय त्याचा? अशा कितीतरी मुली आत्तापर्यंत माझ्यासारख्या रडल्या असतील, पण त्यांचे समाजाला काय? हा प्रसंग एकदाच यायचा असता तर त्याचे दुःख किती दिवसांनी तरी विसरले असते, पण दर महिन्याला त्याची पुनरावृत्ती होई. वस्तऱ्याने होणारा त्रास पुरुष मंडळी डोक्याला तेल लावून चोळून कमी करतात, पण हे सोपस्कार करायला आम्हाला वेळ कुठला? आणि लाजही वाटायची. डोक्यावरून पाणी घेऊन केव्हा एकदा घरात येतो असे होऊन जाई आम्हाला, आणि तो जळजळाट निमूट सहन करावा लागे. आणि अशा वेळी मरणही बरे असे वाटू लागे. त्या दिवसापासून अनेक व्रते वैकल्ये माझ्या पाठीमागे लागली. एकच वेळ जेवून राहावे लागे, निरनिराळे उपास करावे लागत. बाहेर कोणाच्या नजरेस पडणे अशुभ समजले जाई. त्यामुळे मी बाहेर जाईनाशी झाले. सोवळी झाल्यावर घरातली सोवळ्यातली कामे होतीच. शिवाय घराच्या भिंती सारवणे, कणगुल्या लिंपणे, पोफळी शिंपणे, पोफळीच्या झावळ्याचे द्रोण लावणे वगैरे कामेही करावी लागत. सारा वेळ घरातच बसून काढावा लागे. दुःखाचा विसर पडण्याऐवजी ते अधिकच वाढत असे. लोक मला म्हणत, मागल्या जन्मी तू काहीतरी पाप केलं असशील म्हणून असा प्रसंग तुझ्यावर आला. त्या पापाचं प्रायश्चित्त तुला भोगावं लागत आहे. आता या जन्मी देवादिकांची आराधना केलीस म्हणजे पुढच्या जन्मी चांगले दिवस येतील वगैरे. अनेक माणसे अनेक प्रकारे माझी समजूत घालीत, पण किती केले तरी समजूतच ती.
मी दिवाळीत माहेरी जात असे. त्याचवेळी मुंबईला असलेले माझा भाऊ नरहर बाळकृष्ण जोशी हेही कोकणात सुट्टीला येत. दादांना वाटे मला अक्षर ओळख करावी, बाराखड्या शिकवाव्या, पण हे होणार कसे? एकदा पहाटे दादा म्हणाले, हिला मुलगा म्हणून मुंबईला नेऊ का? त्यावर आई म्हणाली, चांगलं चाललं आहे ते बरं आहे, आली की वर्षाचं करते, मला तेवढीच मदत होते. माझ्या आईला चोळ्यासुद्धा शिवता येत नसत. घरात शिवण्याचे काम आजी करी, ते तिच्या मागे मी शिकले. वर्षाच्या पाच चोळ्या, कुंचा, मुलांना गोधड्या, दुपटी वगैरे मी करून जाई कसे तरी. म्हणून माझी आई मला मुंबईला धाडायला तयार नव्हती. परंतु पुढे दादांच्या अडचणीसाठी मला मुंबईत जावे लागले. मुंबईस गिरगावात गोपीनाथाच्या चाळीत दादा व त्याचे मित्र धोंडो केशव कर्वे हे एकत्र बिऱ्हाड करून राहत असत. त्यांच्यापाशी माझे दोन्ही भाऊ वामन व भार्गव, तसेच कर्व्यांचा मुलगा रघुनाथ, भाचा रघुपती परांजपे, तसेच त्रिंबक जोशी, मेहुणा दामू काणे, भिकू बिवलकर वगैरे एकंदर तेरा चौदा मंडळी राहत असत. दादा व कर्वे ह्यांच्या बायका सर्वांचे काम करीत असत. तेवढ्यात माझी भावजय म्हणजे दादाची बायको मेली. तिचा मुलगा चार वर्षाचा. इतक्यांचे कर्व्यांची बायको राधाबाई एकटी कशी करणार, म्हणून दादांनी मला पाठवण्याबद्दल आईला लिहिले. पण मी येते कशी? कारण मी सोवळी झाल्यानंतर दोन वर्ष माहेरी गेलेच नव्हते. माझ्या सासूला दमा होत असे म्हणून मी घरीच राही. पूर्वीसारखी शेतावर जात नसे. पण अक्का देवरुखास फार आजारी पडल्याने तिला भेटण्यासाठी म्हणून मला देवरुखास बोलावून नेले. पुष्कळ दिवसांनी माहेरी आले म्हणून ह्यावेळी जास्त दिवस राहायला मिळाले होते. ह्याच सुमारास दादांनी पत्र पाठवले व मला त्यांनी देवरुखाहून परस्पर मुंबईला नेले. तेव्हापासून मी परत सासरी नातूंच्या घरी गेले नाही. सासरच्या मंडळींनी मला परत नेण्यासंबंधी काही खटपट केली किंवा काय याबद्दल मला पुढे काहीच समजले नाही. कदाचित बाबांकडे त्यांनी चौकशी केली असेल, पण मला परत पाठवण्यास कोणीच तयार नव्हते. त्यामुळे बाबांनी सासरच्या मंडळींना परस्पर वाटेलाही लावले असेल. एवढे मात्र खरे की त्यांनी कोणी कसलाच त्रास दिला नाही. माझ्या पुनर्विवाहानंतर तर माझे दीर मला भेटूनही गेले.
चला वाचूया, समृद्ध होऊया या उपक्रमांतर्गत आनंदीबाई कर्वे उर्फ बाया कर्वे यांनी लिहिलेल्या माझे पुराण या आत्मकथेचं अभिवाचन बारामती येथील प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांच्या आवाजात. एकोणीसशे चव्वेचाळीस साली लिहिलेलं हे आत्मकथन म्हणजेच महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्याबरोबर काढलेल्या साठ वर्षांच्या कडूगोड स्मृतींचा अनमोल ठेवा. हे मौल्यवान संचित शारदा कृषी वाहिनीच्या नव्वद पॉईंट आठ एफ एम कम्युनिटी रेडिओवरून प्रसारित करीत आहोत. लेखिका आनंदीबाई कर्वे लिखित माझे पुराण.